रडू नकोस की श्रीवल्ली लावते पुष्पाला फोन, थांब. हॅलो, अरे पुष्पा इकडं अण्णा बोलतो कोल्हापुरातनं. नवा ती श्रीवल्ली आली आहे इकडं सकाळ सकाळी रडत. हा कुठ? अरे ह बघ, मी तिला कनी तू पट्टीचा डॅन्सर आहे मला माहित होतं, खरं तिला मी भाताच्या पट्टीला आणून कनी डॅन्स शिकवलेला. तुला काय गरज होती रे तिचं पकुड धरून वडायची? हा तिचं पकुड निसाडले, खुबा निसाडलाय, कराग भरली पोटात कनी वात सरागल्या तिची. म्हातार नाही का उडका लावले, म्हातारी गावना झाली या तऱ्हेची. हा पुरगी झंझाळली, रडा लागली पुरगी तिच्या आईला. आणि तू हा ना, अरे तिला डॅन्स मी शिकवलाय भात दरानं कसा ठाण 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 नाचत होतो मी नुसता दोन पायावर. आणि तू तिला रडा लागली, म्हणली रुपया दिला नाही मला. मुख्यमंत्र्यांनी फोन झालात माझं, म्हणलो हिला काय ते लाडक्या बहिणीचं पंधराशे तरी द्या. मुख्यमंत्री म्हणलं नाही, ती ऍक्टर आहे, तिला जमायच नाही द्यायला. हा अरे आता कुठलं काय झेंडू बाम आणि बघतो कोण पायावर मावशी गावती आणि करा तेवढी उतरून घेतो. तू तेवढं कनी संध्याकाळीला बस आणि कनी सकाळ पण फाटपर्यंत तिथं ये बघ. हा अरे गोष्टी हाताबाहेर जाया नको दा, मिटूया तेवढं. तर इथं बघतो भोंगा बंद कर नाही लात घालीन बघ. हिनं डोसकं रे मर्दा वल्ली डोसकं माझं फिरू या वल्लीनं. तू ये ये बघतो हिला आता कशी वल्ली गार करायची तिच्या आईला कनी एक एक झुमरी कमी नाही. तोंड बंद कर. हा आय बसली आहे तर ऊस खायत बसली. ठेवू का? हा सकाळी ये मग पहाटे चार दिशान बैलगाडी घेऊन ये. ठेवतो. हा हा ठेव, रामकृष्ण हरी. हा हा काय मी बघतो की भिवू नकोस तू. पुष्पा काय भेटतोय वे मी पुष्पाला. चल घरला. <laughs> सबस्क्राईब करा, सबस्क्राईब तेवढं सुट्टी द्यायची नाही. लाखात जायला पाहिजे लाखात. कसं? अरे हुडकून देऊ बार नगीनचं गटकन गण गटकन. लाखभर होऊन द्या तिची बना युट्यूबचं कनी बटन लावतोय ते फाट्यावर डिजिटल करून भावपूर्ण युट्यूबचं बटन. <laughs>